नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणार सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्र आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची माहिती, जी माहिती आपण सर्वांनी थंबनेलमध्ये पाहितली व जी माहिती आपण सर्वांनी आता टायटलमध्ये वाचली, ज्या माहितीच्या अनुसार आता एकतीस डिसेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. हो मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती ही एकतीस डिसेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये अशा पद्धतीने राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर इथून एकतीस डिसेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कशा पद्धतीने राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. मला वाटते हा प्रश्न तुमच्यासुद्धा मनात निर्माण झाला असेल. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती, ज्या माहितीच्या अनुसार आता इथून एकतीस डिसेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत सोयाबीनचे बाजारभाव. पण इथून एकतीस डिसेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कशा पद्धतीने राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग या प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया समजून आणि उमजून. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जी सोयाबीनची दर पातळी सध्या दिसत आहे तर ही दर पातळी सध्याच्या कंडिशनला चार हजार रुपये प्रति क्विंटलपासून चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या या ठिकाणी दरम्यान आहे. जर इथून पुढच्या एकतीस तारखेपर्यंतचा विचार केला तर आपल्या सर्वांना माहीत आहे की देशातील सोयाबीनचा बाजारभाव सध्याच्या कंडिशनला निर्धारित होत आहे अमेरिकेमुळे.
म्हणजे अमेरिकेत काय घडते, अमेरिकेत कशा पद्धतीनं बाजारभाव राहतात व कशा पद्धतीने टोटल सिच्युएशन राहते याच्यावरती देशातील सोयाबीनची दर पातळी ही अवलंबून आहे. मग इथून एकतीस डिसेंबरपर्यंत अमेरिकेत कशा पद्धतीने सिच्युएशन राहणार व त्याचा परिणाम देशातील सोयाबीनच्या दरावरती कसा होणार व यामुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार, चला समजून घेऊया. जर अमेरिकेचा विचार केला तर आपल्या सर्वांना माहिती आहे की आता ख्रिसमस जवळ आली. याच्यामुळं काय होतंय की वर्षभराचे जे अकाउंट्स आहेत ते सेटलमेंटला जात असतात आणि याच्यामुळं जर आपण सर्वांनी बघितलं तर अमेरिकेमध्ये कुठंतरी प्रॉफिट टेकिंग या ठिकाणी होत असते. यामुळे इथून आपल्याला ख्रिसमसपर्यंत अमेरिकेत सोयाबीनचा बाजारभाव हा या ठिकाणी जो आहे तो दबावातच दिसणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की ख्रिसमसमुळं जो शेवटचा आठवडा आहे तिथं तर व्यवहार बंदच राहणार. यामुळं इथून पुढे अमेरिकेत सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याऐवजी स्थिर राहण्याची किंवा घटण्याची शक्यता थोडी जास्त दिसत आहे. आता अमेरिकेत हे घटणार म्हटलं की याचे पडसाद देशात उमटणार, याच्यामुळे देशातील सोयाबीनचे बाजारभाव एकतर स्थिर राहणार किंवा घटणार, पण असं होणार नाही. तर या उलट थोडीफार तेजी ही देशातील अंतर्गत घटकांमुळे येऊ शकते, जसं की सरकार, ऑइल मिल आणि सोबतच या ठिकाणी जे व्यापारी आहेत यांना माहिती आहे की यंदा देशातील सोयाबीन उत्पादन कमी आहे, त्यामुळे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी करत आहेत. त्यामुळे देशातील बाजारात थोडी मागणी आणि पुरवठ्याची जी लेवल यात थोडा गॅप निर्माण होण्याची अपेक्षा आहे आणि शक्यता आहे. आणि याच्यामुळं पन्नास ते शंभर रुपयांची तेजी इथून एकतीस डिसेंबरपर्यंत येऊ शकते आणि दर पातळी एक्केचाळीसशे ते पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान मात्र स्थिरावू शकते. तर अशा परिस्थितीत विक्रीचा विचार असेल तर मी तुम्हाला सल्ला देतो की पंधरा जानेवारी नंतरच सोयाबीनची विक्री करा, जर खुल्या बाजारात विक्रीचा विचार असेल, अन्यथा हमी भावावर तरी विका, नाहीतर मग मे महिन्यापर्यंत तेजीची वाट बघा. साडेपाच ते सहा हजाराचा भाव पक्का तुम्हास मिळू शकतो. विचार करून विक्रीचा निर्णय घ्यावा, हीच आपल्या सर्वांना मार्मिक माझी असणारी हाक आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीन दर कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथे सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. खूप खूप आभार.